नवरा माझा नवसाचा आणि झपाटलेला हे दोन मराठीतील अतिशय लोकप्रिय सिनेमे. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये आलेला झपाटलेला हा चित्रपट अतिशय सुपरडुपर हिट ठरला होता. यात महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे आणि किशोर अंबिये यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडला होता. त्यानंतर या चित्रपटाचा दुसरा भाग बनवण्यात आला, झपाटलेला टू. हा चित्रपट दोन हजार तेरामध्ये रिलीज झाला होता. त्यानंतर आता झपाटलेला थ्री येतोय. यात आदिनाथ कोठारे मुख्य भूमिका साकारणार आहे. हा चित्रपट लवकरच प्रेक्षक भेटीस येणार आहे. दोन हजार पाचमध्ये आलेला नवरा माझा नवसाचा हा चित्रपट देखील प्रेक्षकांना खूपच आवडला होता. या चित्रपटाच्या यशानंतर आता तब्बल एकोणावीस वर्षांनंतर या चित्रपटाचा दुसरा भाग नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. चित्रपटामधील बसमधील गमती जमती लोकांना खूपच आवडल्या होत्या. मराठी चित्रपटसृष्टीतील दोन दिग्गज दिग्दर्शक आणि निर्माते, आता हे दोन चित्रपट.